जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. रस्त्याच्या कामावर तीन कोटी रुपये खर्च झाले असून रस्त्याचे काम एकसष्ट टक्के दाखवून ठेकेदारांनी काढले एक्केचाळीस लाख रुपये. मात्र रस्त्याचे काम फक्त कागदावर करून शासनाची फसवणूक करणाऱ्या ठेकेदारासह प्रशासनात बसलेले अधिकाऱ्यांवर देखील कारवाईची मागणी करण्यात आली आहे. नवापूर तालुक्यातील विविध रस्त्यांच्या कामांमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचा प्रकार समोर आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्यांच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तालुक्यातील नागझरी, धनबर्डी आणि खोकसा या परिसराला जोडणाऱ्या रस्त्यासाठी चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र सहा महिने उलटल्यानंतर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. याच्यात अजब किस्सा म्हणजे ठेकेदारांनी या रस्त्याचे काम एकसष्ट टक्के पूर्ण झाला असून तीन कोटी रुपये खर्च दाखवून शासनाकडून एक्केचाळीस लाख काढून घेतले आहे. मात्र संबंधित विभागातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी रस्त्याची कुठलीही पाहणी न करता बिल अदा कसं केले, असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहेत. ठेकेदार महाशयाने इथेच न थांबता काम प्रगतीपथावर असून पुढील कामासाठी दोन कोटी अठ्ठावन्न लाखाच्या निधीची मागणी देखील शासनाकडून केली आहे. तालुक्यात हा एकमेव रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झाले असं नाही, आदिवासी विकास विभागांतर्गत अनेक कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच प्रशासनाच्या नाकेखाली इतका मोठा भ्रष्टाचार प्रशासनाच्या माहितीशिवाय शक्य आहे का, असा प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करीत आहेत. शासनाने या रस्त्यांच्या कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, तसेच प्रशासनात बसलेले भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर देखील कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून अजूनपर्यंत ग्रामस्थांची व्यथा ऐकण्यासाठी कुठलेही संबंधित प्रशासकीय अधिकारी पोहोचले नसून यावर प्रतिक्रिया देण्यासाठी देखील संबंधित नवापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी टाळाटाळ करत असल्याचे समोर आले आहे. शासन गावाच्या विकासासाठी जो निधी देतो तो पूर्णतः वाया गेला असल्याचे स्पष्ट दिसत असून शासनाने लवकरात लवकर चौकशी करून ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावे, तसेच पावसाळ्यापूर्वीच या रस्त्याचे काम पूर्ण करून द्यावे अशी मागणी धापूर गावाचे लोकनियुक्त सरपंच यांनी केली आहे. यासंदर्भात नवापूर तालुक्यातील दापूर येथील सरपंच जयराम कुवर तसेच विद्यार्थिनी अश्विनी गावित व धनबर्डी येथील ग्रामस्थ संजूभाई गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पावसाळ्यात रंगावली नदीला पूर येत असतो, यामुळे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत असते. तसेच पावसाळ्यापूर्वीच या पुलाचे काम पूर्ण व्हावे अशी मागणी परिसरातील विद्यार्थी करीत आहेत.
आमच्या गावाला रस्ता नसल्यामुळे मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे. पावसाळ्यात बाजार करण्यासाठी देखील रस्ता राहत नसल्यामुळे शासनाने लवकरात लवकर पावसाळ्यापूर्वी आमच्या गावाला रस्ता आणि नदीवर पूल बांधून द्यावे अशी मागणी स्थानिक महिला करीत आहेत. तसेच या सर्व घडलेल्या प्रकारावर नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अंकुश पालवे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की विभागातील सर्व कामे नियमानुसार करण्याकरिता सर्वांना वेळोवेळी सक्त सूचना यापूर्वीच देण्यात आल्या आहेत. तरीही अशा प्रकारे काही गैरप्रकार झाल्यास त्याची चौकशी करण्यात येऊन दोषी विरोधात नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, माझं नाव जयराम मोत्या कुवर, मी लोकनियुक्त सरपंच दापूर. आज आम्ही इथे खोकसा दानबर्डी नागझरी रोडच्या वरती आलेलो आहे. तिथे जवळजवळ चारशे पंच्याऐंशी लक्ष रुपये खर्च दाखवलेला आहे. त्याच्यातून चाळीस टक्के खर्च केलेला आहे आणि परत त्यांनी साठ टक्के मागणी केलेली आहे, साठ टक्के खर्चाची, परंतु इथे शून्य टक्के झिरो टक्के काम झालेले आहे. तर असे प्रशासनाकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणतेही काम असे डोळे झाकपणे होऊ नये आणि असं अंधारात कोणत्याही खेडेगावात या नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात असे कामे, बोगस कामे होऊ नये की जिथे झालेले का मंजुरी आहे कामं आणि बिलही काढून घेतलेले आहे आणि परत काम न झा न होता आणि परत मागणी होते आहे, असं कामं होऊ नये भविष्य काळात आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं, वरून कलेक्टर मॅडम किंवा सगळ्यांनी इथे लक्ष द्यावं, ही एक नम्र विनंती आहे.
अश्विनी प्रभू गावित आहे माझं नाव. आम्हाला शाळेत जायला खूप अडचण पडते. पावसाळ्यात पूर आला की शाळेत जाता नाही येत आणि आम्हाला इकडे पूल पाहिजे. पावसाळ्यात आम्हाला शाळेत जावं असं रस्ता पण पाहिजे. बस यावं असं जगात बस पण पाहिजे.
सिंधुबाई दिलीप गावित, धनबर्डी. हे खूप कोई रस्ता नाही तर बांधी दहा बांधी दहा ते त्यांना अजून नाही बांधी. पावसाळा खूप अडचण पडे. बाजार जा बी खूपच नाही काही शाळे पहार बी खूप तकलीफ पडे. काही वक्त आजारी बी दवाखाने बी खूप तकलीफ पडे. खूप जोजे फुल बी जोजे.
मानव टाकू है, खूब आम्हाला अडचण है. रस्तो ना हारो है, फुल नाही है, काय आजारी पडे ती हाली जाहाटी खूप अडचण है. ने फुल बांधी दाह बांधी दाह आखते हैं एन काही न बांधे. मंजूर ये नहीं ये नहीं आखते हैं एन वर है निगी जाते हैं ने पासे काही नहीं होए. पासे आम्हाला खूप अडचण है. फुल जोजे महारी महारी पाय पडे पडे ताव तयारी हो जान जोजे, सड़को हारो हो जान जोजे.